आज आपटेनगर ते फुलेवाडी या रिंग रोडवर नाना पाटील नगर च्या फाट्यावर नवजीवन क्लिनिक अँड डे केअरचं उद्घाटन झालं. डॉक्टर देवेंद्र रासकर यांचे सुपुत्र श्री अनिकेत रासकर यांचं हे डे केअर असं या नावाचं हॉस्पिटल आहे. हे ते स्वतः बी एच एम एस आहेत आणि ते लोकांना एक दिवसासाठी जर समजा ॲडमिट करून घ्यायचं झालं तर त्यांनी तिथे डे केअर असं. डॉक्टर देवेंद्र रासकर हे सुद्धा आहार तज्ज्ञ असून ते विविध क्षेत्रामध्ये प्र प्रवीण आहेत. डॉक्टर देवेंद्र रासकर हे कोल्हापूरमधल्या विविध संस्थेमध्ये तसेच विविध ग्रुपमध्ये सदस्य असून त्यांना आजपर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे. तसेच ते रंकाळा पदपद स या ग्रुपचे सदस्य आहेत आणि ते आमचे जवळचे मित्र आहेत. तर त्यांच्या ह्या चिरंजीवांच्या क्लिनिकसाठी आणि क्लिनिकच्या उद्घाटनासाठी आज कोल्हापूर शहरातून बरेचसे मान्यवर आलेले आहेत आणि आम्ही आज तिथे आलेलो आहोत. तर असं हे उद्घाटन झालेलं आहे. डॉक्टर देव देवेंद्र रासकर यांचे आम्ही सर्व सहकारी सौ सुरेखा डवर तसेच राजश्री सूर्यवंशी, आर्या राजन्नवर तसेच श्री भारत रुईकर आणि अमर पारगावकर आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो.
आज आपण अनिकेत रासकर यांच्या नवजीवन क्लिनिकच्या ओपनिंगसाठी आलेलो आहोत आणि त्यांचे पिताजी श्रीयुत देवेंद्र रासकर हे हरहुन्नरी आहेत. त्यांना बऱ्याच पुरस्कारांना सन्मानित केलेलं आहे आणि सामाजिक कार्यकर्ते शिवाय ते खूपच ॲक्टर ॲक्टिव्ह आहेत. तर त्यांच्याकडे पाहिल्यानंतर वाटत नाही की त्यांचे चिरंजीव म्हणजे एवढे मोठे असतील किंवा डॉक्टर वगैरे झाले असतील, कारण ते चिरतरुण आहेत. तर आमचा एक अतिशय सुंदर असा आमचा ग्रुप आहे युथ अँड सिनियर सिटीजन मंच. त्या मंचाचे आम्ही सगळे स जण सदस्य आहोत आणि आज आम्ही त्यांच्या या क्लिनिकला ओपनिंगसाठी आलेलो आहोत भेट देण्यासाठी. तर मी डॉक्टरना विचारतो, आपण ग्रॅज्युएट कुठं झाला?
मी जयसिंगपूरला झालो.
बर बर
जयसिंगपूरला बी एच एम एस केलं. त्यानंतर ना दोन वर्ष मी पुण्याला होतो. पुण्याला मी डी सी एच केलं पिडियाट्रिकमध्ये.
बरं, आपले तुमचं प्रेरणास्थान कोण आहे?
वडील, माझे वडीलच.
वडील का तुमच्या मातोश्री?
वडील.
आणखीन तुम्हाला म्हणजे तुमच्या वडिलांच्यातले कोणते गुण आवडतात?
सगळे असे कोणते कोण नाहीत ते आवडत नाही.
कारण त्यांच्याकडे म्हणजे पाहिल्यानंतर की हा मनुष्य म्हणजे जनमित्र नाही नाही जनमित्र मित्र म्हणूनच आहेत ते.
प्रत्येक गोष्टीचं नॉलेज ठेवणं बा त्यांच्यातला गुण आवडतो.
त्यांच्या एकंदरीत आतापर्यंतची पर्सनॅलिटी किंवा पुरस्कार त्यांना मिळालेले त्यावरून निश्चितच ते जनमित्र आहेत. आणि खरोखरच म्हणजे तुम्हाला ह्या क्षेत्रात काय यावं वाटतं? म्हणजे एखादा इंजिनियर होऊन परदेशात वगैरे जावं असं का वाटत
ते सांगता येत नाही, पण अं, सेवा करायसाठी.
नाही? म्हणजे तुमची इच्छा आहे की आपल्या देशात राहून आपल्या देशातल्या लोकांची बांधवांची सेवा करायची.
हा, ते आहे.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या.
पण सेवा करण्याचं.
कारण अगदी हल्ली काय माहिती आहे का, हल्लीची तरुण पिढी ही परदेशात जायला जास्त तयार असते किंवा त्यांना इच्छा असते. पण तुम्ही जे स्वप्न तुमचं जे तुम्ही निवडलं किंवा तुम्ही जो हा व्यवसाय निवडला तर यामागचा जो उद्देश आहे की आपल्या देशात राहून आपल्या देशातल्या बांधवांची सेवा करायची, तर त्या खूपच चांगला आहे. आणि त्या दृष्टीने त्यामुळे तुम्ही आम्ही तुमचे सर्वजण खूप अभिनंदन करतो आणि खूप खूप तुमच्या तुम्हाला ह्या क्लिनिकसाठी आम्ही शुभेच्छा देतो. सामाजिक कार्यकर्त्या मॅडम आलेल्या आहेत, तर ह्या ह्या मोठ्या सामाजिक विभागाच्या हेड आहेत, तर त्या पण तुम्हाला काहीतरी बोला की.
जा की, जाऊन ये, जाऊन ये की, जाऊन ये की, जाऊन ये की तू.
समाज.
किती शिल्लक आहे अजून?
समाजातल्या जे काही वंचित घटक आहेत त्याच्यासाठी तुम्ही नक्की कार्य करावं आणि प्रत्येक रुग्णाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा आणि तुमची ही जी सेवा आहे ती खरोखर समाजातल्या प्रत्येक घटकासाठी उपयोगाची ठरो आणि आमच्या सर्वांच्या वतीनं मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देते.
आणि आता त्यांना फोन करून सांग बनवायला, दहा पंधरा मिनिटात येतो म्हणा. हो, सगळेच घेऊन या. नाही नाही, सगळे घेऊन या.
Thank you.
जय श्रीराम.
आणि आणि आमची आमची आणखीन एक विनंती आहे, समाजातले जे दुर्बल घटक आहेत त्यांना खरोखरच मेडिकल फॅसिलिटीज किंवा हे परवडत नाही, तर अशा लोकांच्यासाठी तुम्ही काहीतरी सवलत
कॅम्प घ्यायचे त्यांना, कॅम्प घेणार,
हो, कॅम्प घेणारच आहे.
कॅम्प आणि आम्ही तुम्हाला निश्चितच नाही नाही आम्ही तुम्हाला आमच्याकडे भरपूर पॉकेट्स आहेत किंवा आमच्याकडे दुर्गम भागामध्ये आम्ही बरेचसे कॅम्प घेतलेले आहेत यापूर्वी, तर आपण तुमचा पण एक कॅम्प घेऊ.
कॅम्प घेणार आहे. आपल्या युथ युथ अँड सिनियर सिटीजनचा पण एक कॅम्प घ्यायचा.
चालतंय, नक्कीच.
रासकर साहेब, तुम्ही दोन शब्द बोला की.
अं, माझं एकच म्हणणं होतं की ज्या व्यवसायामध्ये मला स्थिर होता आलं नाही, मी हर होणारी म्हणजे मी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहे, पण मेडिकल लाईनमध्ये एक स्थिर कोणतरी राहावं, त्याने शंभर टक्के फक्त तेच करावं आणि लोकांची सेवा करावी, म्हणून मुलग्याला डॉक्टर मेडिकल लाईनमध्ये येण्यासाठी मी रिक्वेस्ट केली आणि त्यानं तो अं, माझा शब्द पाळला आणि तो त्याच्यामध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करून तो बालरोग तज्ज्ञ झाला
सक्सेस.
खूप छान.
आणि लोकांची सेवा करण्यासाठी आज या ठिकाणी तो आज बावीस जानेवारीला राम जन्म रामाची प्राण प्रतिष्ठा आहे, या निमित्ताने आपण आजचा मुहूर्त निवडला आणि तो स्मरणात राहील सर्वांच्या, या दृष्टिकोनातून आज निवड केलेली आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ते खूप अभिमान आहे.
आणि सरांची ओळख म्हणजे सांगायचं म्हणजे माझे अगदी जवळचे मित्र, माझे मोठे बंधू आहेत, जे बँक ऑफ इंडियामध्ये मॅनेजर पदावरून रिटायर झाल्यानंतर आपलं काहीतरी लोकांना आपण आयुष्यामध्ये समाजाचं देणं लागतो या हिशोबानं स्वतःचे पैसे खिशातले खर्च करून समाजसेवा करतात. समाजसेवेमध्ये त्यांनी ज्येष्ठांचा आधारवड या एवढे उपाधी त्यांना मिळालेली अशा पद्धतीचे ते व्यक्तिमत्व आहे. दुसरं आहेत आमच्या डवर मॅडम, ह्या शासकीय अधिकारी आहेत, समाज कल्याण विभागाला त्या कार्यरत आहेत आणि त्यांचीही सुरभी फाउंडेशन आहे आणि आपल्या पत्रिकेमध्ये सुद्धा त्यांचं नाव आहे, तो वाचला असेल.
कार्यरत आहे.
राजश्री सूर्यवंशी पोस्टामध्ये रिटायर झालेले त्यांची ओळख आहे. तुम्ही मला वाटते परवाच तुम्ही ओळखलं का विचारलं काय?
आणि त्या चांगल्या गायिका आहेत.
<laughs> होय. त्यानंतर त्या आपली ओळख सांगा.
शहाजी निगडे, भारत रुईकर.
हा, ओके.
यांची ओळख तुम्ही करून द्या.
अरे
हा, त्या आमच्या एकांकिकेमध्ये ह्यांनी नववधूचं काम केलं.
हा,
येस
ही ओळख ही ओळख
ही काय ओळख
येस येस हरवणारी आणि
ही ओळख.
हर होणार आहे.
त्या यंग असून आमच्यासारख्या सिनियर सिटीजन मध्ये मिक्स होतात.
यंग असून म्हणजे विश्वास नाही.
डॉक्टर अनिकेत रासकर यांनी मुद्दाम डॉक्टर होऊन समाजाची सेवा करण्याचा त्यांचा उद्देश आहे. ही त्यांची इनडोअर रूम आहे.
मोबाईल लगेच पाठवायला पाहिजे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
उद्घाटनानंतर सर्वांना अल्पोपहार देण्यात आला आणि अशा प्रकारे डॉक्टर अनिकेत रासकर यांच्या ह्या नवजीवन क्लिनिक अँड डे केअरचं उद्घाटन अतिशय सुंदरपणे पार पडलं आणि यासाठी रंकाळा पदपथ चैतन्य ग्रुपचे सर्व सदस्य उपस्थित होते आणि डॉक्टर अनिकेत रासकर यांना सर्वांनी सदिच्छा दिल्या आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे पार पडला.